ओरडू नका, ओरडू नका. ए, पडला का?
मॅडम, द्या त्यांच्या हातात, द्या हातात. हा, पायाचा वापर केला तरी चालेल, पायाचा चालेल.
घ्या, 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 घ्या. पळ, पळ, पळ.
अरे अरे अरे, अरे, इकडे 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 नाही यायचं, इकडे नाही, इकडे नाही. ए, इकडे या.
पळ, पळ, ईशू, पळ. पाय, अरे पाय. अरे अरे अरे.
अरे, तिकडे नाही.
ए, उचला त्याला, उचला इकडे. खाली कोणाचा पडला आउट आहे. अरे त्या बाजूला तनुष्का, सार्थक, तनुजा, बाजूला वा पटपट. परत यायचं इकडे, इशू, परत यायचंय. आउट आहे इशिता, आउट आहे. वैष्णवी, वैष्णवी पडला. राधिका.
ते कारण नाही चालणार बेटा, तुम्हाला तुमचा फुगा वाचवायचा आहे आणि तिथं रस्ता पण पार करायचा आहे, रस्ता पण पार करायचा आहे. शिवन्या, दोघ जणांचे राहिले. हा, रुद्राक्ष विनर आहे. रुद्राक्षासाठी टाळ्या वाजवा. रुद्राक्ष विनर आहे. राधिका होती का? Sorry sorry.
श्रद्धा, नंतर रुद्राक्ष.
अच्छा, राधिका एक नंबर, श्रद्धा दोन नंबर आणि रुद्राक्ष. ठीक आहे.
जा खुशी, जा पुढे, जा पुढे, जा पुढे जा. आउट आहे, आउट आहे. मयूर, मयूर, हा, पडू देऊ नको मयूर. वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. जा मयूर, जा पुढे जा.
परत रिटर्न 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 जा. Return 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 return.
खेळ खेळ खेळ. ये पुढे, ये, ये पुढे, इकडे माझ्याकडे ये. जोरात मार इकडे ये. मार लवकर लवकर. घे घे घे, वर घे, वर घे, वर घे.
अरे अरे, अरे, जा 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 जा.
माझ्यापर्यंत पोहोचायचंय तुम्हाला दोघांना.
तिकडपर्यंत पोहोचा, मॅडम पर्यंत. आउट.
जा पटापटा. हात नाही लावायचा, हात लावायचा नाही.
या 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 या. हात लावला, आउट.
2 नंबर, 3 नंबर जोडी ही. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी सगळ्यांनी. हात लावायचा, हात लावला की आउट आहे हा.
आउट. हात लावला तुम्ही, आउट आहे. तुमची टीम बाद आहे.
नाही नाही, टीम नका बात करू, त्या व्यक्तीला बात करा.
वैष्णवी, हात
आउट आहे.
चला चला चला.
तुम्ही पण आउट आहे. ही टीम विनर आहे. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
टाळ्या वाजवा.